नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत सुकं मटण आणि Mutton Rassa. आपलं Mutton Rassa आणि सुकं मटण हे अर्धा तासामध्ये तयार होतं. चला तर मग आता आपण ते बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहोत ते बघूया. ही रेसिपी मी 2 जणांसाठी बनवणार आहे, म्हणून मी इथे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. मटणाला मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि आता मटण उकडण्यासाठी मी बाकीचे सामान घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर, धने पावडर, हळद, थोडंसं खोबरं, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. आता आपण जे हे साहित्य घेतलेलं आहे मटण उकडवण्यासाठी याचं वाटण करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता याचं वाटण तयार झालेलं आहे. आता मटण उकडवण्यासाठी मी इथे कुकरमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि आपण जे वाटण करून घेतलं आहे ते आपण त्या तेलामध्ये परतवून घेणार आहोत. ते परतवून झाल्यानंतर लगेच आपण त्यामध्ये मटण टाकून घेणार आहोत. मटणालाही आपण छानपैकी परतून घेणार आहोत. आता आपण त्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. त्याला अंगचं पाणी सुटेपर्यंत छान असं त्याला वाफवून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघणार आहोत. मटणाला छान असं अंगचं पाणी सुटलेलं आहे आणि आता मटण लवकर शिजण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालणार आहोत, जेणेकरून आपलं मटण लवकर शिजतं. त्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते आता आपण मटणामध्ये घालून घेणार आहोत. आता आपण मटणाला चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याच्या कुकर बंद करून छान अशा 6 शिट्ट्या करून घेणार आहोत, जेणेकरून आपलं मटण व्यवस्थित शिजेल. 6 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकरचं झाकण उघडून बघूया आणि तुम्ही बघू शकता मटण हे छानपैकी शिजलेलं आहे. मी तुम्हाला त्याचा थोडासा असा पीस तोडून दाखवते आणि हे मटण सहजपणे तुटतं, याचा अर्थ आपलं मटण चांगलं शिजलेलं आहे. आता आपण Mutton Sukkha आणि मटण रस्सासाठी एकत्र वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलं आहे, थोडंसं खोबरं, कांदा, टोमॅटो, आलं लसूण आणि त्या सर्वांना आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकून फ्राय करून घेणार आहोत. सर्वात आधी मी इथे खोबरं टाकून थोडंसं लालसर होईपर्यंत असं त्याला परतवून घेणार आहे. खोबरं झाल्यानंतर लगोलग आपण कांदा, टोमॅटो आणि लसूणही परतून घेणार आहोत.
आता आपला कांदा, टोमॅटो आणि लसूण छान असा परतून झालेला आहे. याला आपण काढून घेऊया. त्यामध्ये फ्लेवरसाठी आपण थोडासा पुदिनाही घालणार आहोत. आणि आता ह्या सर्वांना आपण मिक्सरमध्ये याचं छान वाटण करून घेणार आहोत. आपलं वाटण अशा प्रकारे हे तयार आहे. सर्वात आधी आपण Mutton Sukkha बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी ते एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि मटण मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपलं जे वाटण आहे ते थोडं टाकून घेणार आहे आणि त्याला छान असं परतून घेणार आहोत. आपला मसाला छानपैकी परतून झालेला आहे आणि त्याला ऑइलही रिलीज झालेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडासा कांदा लसूण मसाला घालून घेणार आहोत. हा कांदा लसूण मसाला मी घरगुती बनवलेला वापरत आहे. त्यानंतर 2 चम्मच मी धने पावडर घालून घेणार आहोत. 1 चम्मच लाल तिखट घालणार आहोत, थोडीशी हळद आणि आता आपण या सर्वांना पण छान असं मिक्स करून परतून घेणार आहोत. आता आपला मसाला छानपैकी परतून झालेला आहे. यामध्ये आता आपण थोडासा मटणाचा येलो स्टॉक घालून घेणार आहोत आणि त्यालाही मसाल्यामध्ये मिक्स करून थोडं परतून घेणार आहोत. आपल्याला आपलं Mutton Sukkha थोडंसं ज्युसी ठेवायचं आहे, एकदम सुकं बनवायचं नाही आहे, म्हणून आपण त्यामध्ये हा येलो स्टॉक घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. आता आपण त्यामध्ये आपल्या उकडलेल्या मटणाच्या फोडी टाकून घेणार आहोत आणि त्याला मसाल्यामध्ये मिक्स करून छानपैकी असं परतून घेणार आहोत. आता आपण याला 10 ते 12 मिनटं छानपैकी कमी गॅसवर फ्राय करून घेणार आहोत. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. 10 मिनटं झालेले आहे. आता आपण यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि 2 मिनिटांसाठी याला पुन्हा एकदा कमी गॅसवर छानपैकी परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं हे Mutton Sukkha खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण आपला Gavran Mutton Rassa बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण मटण मसाला घालणार आहोत. मटण मसाल्यामध्येच आपण आता आपलं जे वाटण बनवलं होतं ते टाकून घेणार आहोत आणि त्याला छानपैकी परतून घेणार आहोत. आपलं हे वाटण छानपैकी परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण घरगुती कांदा लसूण मसाला घालून घेणार आहोत. 1 चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत. 2 चम्मच धणे पावडर टाकणार आहोत. आता याला आपण छानपैकी मिक्स करून परतून घेणार आहोत.
यामध्ये आता आपण मटणाचा येलो स्टॉक घालून घेणार आहोत आणि मिक्स करून त्याला परतून घेणार आहोत. यामध्ये आता आपण उकडलेल्या मटणाच्या फोडी टाकून घेणार आहोत. फोडींनाही छानपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून त्यांना परतून घेणार आहोत. मटणाच्या फोडींना मसाल्यामध्ये छान परतून झालेला आहे. यामध्ये आता आपण थोडंसं गरम पाणी घालून घेणार आहोत. गरम पाणी घातल्यानंतर आपण याला आता 5 ते 7 मिनिटांसाठी छानपैकी उकळून घेणार आहोत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर याला छानपैकी उकळून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला हा Mutton Rassa तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा आपला Gavran Mutton Rassa खाण्यासाठी तयार झालेला आहे. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या ह्या Mutton Rassa आणि सुकं मटण हे दोन्ही रेसिपी अर्ध्या तासामध्ये तयार झालेलं आहे. तुम्हाला दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.